बरं, मग मला एक सांगा, मागच्या पाच वर्षामध्ये बच्चू भाऊने काय कामं केलेली आहेत, नाही केलेली आहेत, कसं काय?
पाच वर्षात केले त्यांनी, कुठं मंदिराले हे केलं, कुठं शाळेचे कामं हे ते अरे कामं केले.
बच्चू भाऊनं भर- भरपूर कामं केले. कुठेच जिथं म्हणसान तिथे केले.
हां, बरं.
त्याचे नाव जिथं तिथं आहेत, गोटेवर काय काय चार काय चार काय, त्याच्यासारखा आमदार खासदार अजून झाला नाही.
हम्म, हम्म,
तुमच्या घरात जर आजारी झाला असला कोणी माणूस तर ते धावून येतात आणि प्रत्येकाला पाठिंबा करतात.
हम्म.
आता पण आमचे जावई बिमार झाले, त्याला त्यानंच स्वतःच्या खर्चानं मुंबईला नेलं आणि दवाखान्यात भरती करून दिलं आणि स्वतः ते खर्च करून आले. आम्हाला एक रुपया खर्च करायचं काम नाही.
बच्चू भाऊ कोई जोड़ी नहीं है बच्चू.
से- सिर्फ वही? असं का बरं?
नहीं, फाइट ही नहीं है इसको.
नाही आहे फाईट.
नहीं, कोई फाइट
नाही तर आज आमच्या achalpur परतवाड्यात बच्चू भाऊचे एकूण ऐंशी टक्के जनता आहे, कारण ते समाज नाहीत पाहत, कोणत्याही माणसाला सहकार्य करतात. बाकी बच्चू भाऊनं जे कामं केले असतील असं achalpurच्या अंदर कोणत्याच व्यक्तीनं काम नाही केलं.
बच्चू भाऊंना तगडी फाईट देईल असे चेहरे मतदारसंघामध्ये कोण आहे सध्या?
मला तर कोण नाही वाटून राहिलं फाईट देईन म्हणून.
नाही कोणीच. हम्म.
बाकी कामं केल्या त्यांनी, कोणते अं, पगाराचे झाले झाले घरकुलचे झाले, छोटे मोठे, पण बाकीचा विकास व्हायला पाहिजे, तो विकास नाही झाला.
कुठला नाही केला त्यांनी विकास?
कोणता उद्योग उद्योग नाही आणला.
हम्म.
अं, ते बेरोजगारी आहे आपल्या तालुक्यामध्ये, ते नाही केलं.
हम्म.
आता फिनले म्हणजे त्यांनी म्हटलं होतं, पण त्यांनी काम केलंच नाही.
हम्म, हम्म.
असे राहिलेले कामं त्यांच्यावर लोकांचा रोष आहे.
आपल्या मतदारसंघात तर बच्चू भाऊच आहे.
बरं, असं का बरं?
हम्म. कारण का प्रधानमंत्री बेरोजगारी खतम नाही करू शकले तर इथं आमदार आहे, हे कुठून करणार आहे?
हम्म. हम्म, हम्म.
आता चेहरा बदलणार आहे तर तोही तेच करणार आहे, पण हे जुने आहे हे त्याच्यापेक्षा जास्त करू शकत
हम्म. हम्म. पण ते तर म्हटले की जेवढं काम केलं पाहिजे तेवढं काम नाही केलेलं.
नाही. नाही, नवीन नवीन करू शकत नाही. त्याला तर अं, पुढं जाता जाताच वेळ लागून जाईल.
बाजार झाला वाटतं सगळा.
हा, बाजार घेतला.
होय, बरं, काय म्हणतात मग आमदार साहेबांनी कामं केली आहेत, नाही केली आहेत?
हम्म. आमदार साहेबांना कामं केलेली आहे, सगळेच केले, रस्त्याचे केले, गरीब गोरगरिबाचे दवाखान्याचे कामं केले, सगळेच केले कामं.
कुठली कुठली केली आहेत? हम्म, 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 हम्म. मग काय वाटतं, यंदा पण आमदार साहेब येत आहेत की नाहीत? येत आहेत.
येतात येतात येतात.
हम्म. मग काय आता मागचा जर केला सगळा विचार तर बच्चू भाऊच लीड जे होतं ते होतं सहा हजार, सात हजार, दहा हजार.
हा.
मग यंदा जर एकाच एक फाईट झाली तर बच्चू भाऊंची सीट हार्ड आहे थोडीशी, असं नाही का वाटत लोकांचं?
नाही नाही, असं काही वाटत नाही.
हम्म.
जे कामं केले त्याच्यावरच डिपेंड असते.
हम्म.
माणूस चांगले आहेत, भाऊ चांगले आहेत, काही विषय नाही तो.
हम्म. हम्म. बच्चू भाऊंना तगडी फाईट दिल असे चेहरे मतदारसंघामध्ये कोण आहे सध्या?
मला तर कोण नाही वाटून राहिलं फाईट देईन म्हणून,
नाही कोणीच. हम्म.
कोणीच नाही वाटून राहिलं.
बरं, मग मला एक सांगा, मागच्या पाच वर्षामध्ये बच्चू भाऊने काय कामं केलेली आहेत, नाही केलेली आहेत, कसं काय?
पाच वर्षात केले त्यांनी, कुठं मंदिराले हे केलं, कुठं शाळेचे कामं हे ते अरे कामं केले, जे करायचे होते केले त्यांनी, असं काही नाही आहे.
हम्म.
आता आम- आम्ही आम्ही भाजप आम्ही भाजप भाजप पार्टीचे आहो.
तुम्हाला कोण आवडतं, भाजप, काँग्रेस? भाजप, काँग्रेस, घड्याळ?
भाजपचे आहोत.
हो, काँग्रेस आवडत नाही आपल्याला.
बरं, भाजपचं बच्चू भाऊंचं तर फारच आहे क्रॉस मग.
हो, बच्चू भाऊ बच्चू भाऊ नाही आवडत आपल्याला.
मग होय का?
हा,
आता तर म्हणे बच्चू भाऊंनी केलेत काम म्हणून.
कामं केले ते ना, त्याच्याबद्दल नाही, पण आपण ते प्रहार पक्ष आहे त्याचा.
हा मग हा
आपलं आपलं म्हणजे ठाम मत आहे.
भाजपला काय वाटतं तुम्हाला, यंदा बच्चू भाऊंनी कामं केली आहेत नाही केली आहेत?
बच्चू बच्चू भाऊन भरपूर कामं केले.
कुठली?
कुठेच जिथं म्हणसान तिथे केले.
हा बरं.
त्याचे नाव जिथं तिथं आहेत, गोटेवर काय काय चार काय चार काय.
हम्म हम्म
त्याच्यासारखा आमदार खासदार अजून झाला नाही आमच्या इथे.
हम्म बरं.
एक नंबर माणूस आहे, त्याच्यासारखा माणूसच नाही, असं आहे ते.
हम्म हम्म मग तुम्हाला वाटतंय का आता वीस वर्ष झाले आहेत आमदार, आता जरा कोणीतरी वेगळा हवा आहे आपल्याला, असं का बरं?
हा, आताही तोच येते, आताही तोच येते, येत ये ना आता तुम्ही चांगलं काम करसाल तर तुम्ही माझ्याकडे राहायचे येसाल नाही का?
हा हम्म हम्म
हा, जे चांगलं काम करसाल ते कामं चांगले तर फळ भेटणार तर तुम्हाला, म्हणून म्हणून तोच येते.
हम्म संघामध्ये मतदारसंघामधली कुठली कामं अजून बाकी आहेत व्हायची?
कोणा दिसत नाही बा, चांगले कामं केले त्याच्यात, पण ते कामं शिल्लक तर राहिले नाही ना, राहिले असेल तर करूनच राहिला जणाच्या आम्हाला.
हम्म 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 आणि अजून एक अजून एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आता आपण बघतोय मागच्या दोन तीन जे झाले दिवस मतदारसंघामध्ये हिंदू मुस्लिम लय चाललंय बाबा, ते हे झालंय, काय काय वाटतं याचा फटका त्यांना बसेल नाही बसेल?
हा हा, नाही नाही, काही नाही बसत त्याला, नाही bacchu kadu नाही बसत.
नाही बसत असं का?
तो माणूसच सर सारखा आहे.
हम्म
हा, तो त्याला हिंदू मुसलमान सगळे सारे सारखेच आहेत त्याला, म्हणून तो माणूस सारखा आहे.
हम्म
नहीं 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 करे ना बच्चू भाऊ ने काम.
बच्चू भाऊने कामं केली आहेत नाही केलेले आहेत? कुठले कुठले के काम आहे?
achalpur के करे, वाघा माता के करे, और अपना जो गरीब लोग रहते हैं उनको सहायता कर रहे हैं, दवा खाने के कर रहे हैं, सब कर रहे बच्चू भाऊ.
हा हम्म हम्म बच्चू भाऊने सब करा, लेकिन लोक आता लोक म्हणतात की चार ला आले बच्चू भाऊ, नऊ ला आले, चौदा ला आले, आत्ता आले, चार टर्म झाले, बस झाले की आता.
नहीं, वो नहीं, वो वो नहीं अपने को माना.
हम्म
बच्चू भाऊ ने जैसा जो काम करे वो तो अपने को भी दिख ही रहे ना.
हम्म हम्म
अभी achalpur में दरगाह का काम करे, वाघा माता का करे, ये पेटिया का दान कर रहे हैं, और जिसके दवा खाने आ जाते, जो इमरजेंसी रहता उनको सहायता करते बच्चू भाऊ.
हम्म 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 मग काय वाटतंय यंदा पण बच्चू भाऊ येत आहेत की नाही येत आहेत?
बस. अब ये कैसा इलेक्शन है, इसमें बताते नहीं आता कौन आएंगे क्या आएंगे, लेकिन भाऊ का तो रंग है अभी, बच्चू भाऊ का है रंग.
बराबर बराबर. अच्छा, बच्चू भाऊ कुठं चुकले नेमके मग मतदारसंघात? कुठली कामं नाहीत केले त्यांनी?
नाही, चुकले नाही म्हणताय, म्हणजे बाकी कामं केल्या त्यांनी, कोणचे अं, पगाराचे झाले झाले घरकुलचे झाले, छोटे मोठे, पण बाकीचा विकास व्हायला पाहिजे तो विकास नाही झाला. म्हणजे कोणता उद्योग उद्योग नाही आणला, अं, ते बेरोजगारी आहे आपल्या तालुक्यामध्ये, ते नाही केलं.
कुठला नाही केला त्यांनी विकास? हम्म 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 हम्म
आता फिनले म्हणजे त्यांनी म्हटलं होतं, पण त्यांनी काम केलंच नाही.
हम्म हम्म हम्म
ते असे राहिलेले कामं त्याच्यावर लोकांचा रोष आहे.
बाबा तुम्ही सांगा मला काय वाटतं येणाऱ्या विधानसभेला तुमच्या मतदारसंघात काय होईल?
आपल्या मतदारसंघात तर बच्चू भाऊच आहे.
बरं, असं का बरं?
हम्म. कारण का प्रधानमंत्री बेरोजगारी खतम नाही करू शकले तर हे तर आमदार आहे, हे कुठून करणार आहे?
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून बच्चू भाऊ येणार.
काय वाटतं मागच्या पाच वर्षांची कारकीर्द जर बघितली तर बच्चू भाऊंच्या कारकिर्दीबाबत खुश आहात का?
हो हो.
मतदारसंघामधली कामं झाली आहेत की नाही झालेली आहेत?
नाही नाही झाली.
कुठली कुठली कामं झाली आहेत?
सगळ्याच ठिकाणचे जे रोड नाल्या जे आपल्याला आ- पाहिजे, म्हणजे नोट रोड नाल्या लाईन पाणी वगैरे हे पूर्ण झाले आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
आता रोजगार जे आहे, रोजगार तर मोठे मंत्र्यांनी नाही केलं, ते खालचे मंत्री काय.
हम्म. हम्म. पण काय वाटतं की बाबा ठीक झाले की दोन हजार चार ला झाले, नऊ ला झाले, चौदा ला झाले, एकोणीस ला झाले, ते म्हणताय तसं आता तरी चेहरा बदलला पाहिजे मतदारांनी, असं नाही का तुम-, तुम-, तुम्हाला वाटत?
हम्म, हम्म. हो हो हो. नाही, आता चेहरा बदलणार आहे तर तोही तेच करणार आहे, पण हे जुने आहे हे त्याच्यापेक्षा जास्त करू शकते.
हम्म. हम्म. पण ते तर म्हणले की जेवढं काम केलं पाहिजे तेवढं काम नाही केलेलं.
नाही नाही, नवीन नवीन करू शकत नाही.
बरं
त्याला तर अं, पुढं जाता जाताच वेळ लागून जाईल.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
हम्म.
ते तर म्हणतात की नवा जर आला तर त्याला हम्म.
नाही नाही, त्यांना बाकीचाही अनुभव असतो, असं काही नाही का आताच आमदारकीसाठी आहे, पण अं, कोण्याही क्षेत्रातून तो उमेदवार निवडला जाते, तो कामं करूनच वर येते आमदारकीपर्यंत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे जवळपास अनुभव असतेच कामाचा आणि लोकांच्या समस्या जाणत असतील, अं, त्याच्यावर कामं झाले तर चांगले राहत.
हम्म. हम्म. बबलू देशमुखांची पाच कामं जर तुम्हाला सांगायची म्हटली मतदारसंघामध्ये ज्यांनी ती केलेली आहेत, अशी कुठली सांगाल कामं?
हा, त्यांच्या कसं कोणतं मोठं पद नव्हतं, फक्त जिल्हा परिषद होतं, त्याच्यावर त्यांनी ग्राउंड लेवलवर कामं खूप केली आहे.
हम्म. कुठले कुठले काम केले?
म्हणजे गावचे विकास छोटे मोठे, म्हणजे बाकीचे निधी टाकल्या नाही जात.
बरं, तुम्ही पुन्हा यांच्याकडे येतो. त्यांचं म्हणणं असं पडतंय, ते म्हणतायत बबलू देशमुखांनी भरपूर कामं केली आहेत, आमदार जे आहेत साहेब इथले, तर बच्चू भाऊंपेक्षा ते- ते- त्यांचं काम फार आहे मोठं.
हम्म. हो. हम्म, हम्म. नाही नाही, आमच्या इकडे तर नाही, आमच्या इकडे बच्चू भाऊच.
हम्म. काय वाटतं कोण काम सध्या करतंय नाही करतंय?
नाही, आता सध्या आपल्या नजरेत तर बच्चू भाऊ व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, मग हम्म.
आता पुढचा आता जो नवीन येईन त्याला तर वेळ लागन कामं आणायला.
हम्म.
कामं आहेत म्हणजे जुना माणूसच आणू शकते.
हम्म. हम्म.
ते आपण सांगितले ते कामं त्यांनी आणले.
आणले सगळं.
हो हो.
हम्म.
मला घरापर्यंत इकडे रोड पाहिजे तो तिथपर्यंत रोड आणून दिला, नाली वगैरे सगळं व्यवस्थित जे तुम्हाला पाहिजे ते कामं आणून दिले.
हम्म. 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 तुम्ही कधी अ, इथल्या विद्यमान आमदार जे आहेत बच्चू भाऊ कडू त्यांच्याकडे कधी गेला होता नाही गेला होता? कुठले काम होते?
नाही, भेटलो आम्ही, संबंध चांगले आहे बच्चूभाऊ सोबत.
हा.
बच्चूभाऊलाही भेटलो आहे, कामही मागितले आहेत.
की बच्चू भाऊ जातपात बघून गटतड बघून तो पुढच्या गटाचा असेल तर तसं बघून काम करत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. नाही, असं मला तर काही वाटत नाही, कारण का आता मी मुस्लिम समाजाचा आहे, पण त्यांनी आमची कामं केलेली आहे आणि बाकीची कामं केलेली आहे, असं काही नाही.
तुम्हाला काय वाटतं? हम्म. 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 चला आपण शेव शेवटाकडे येऊयात आता. मला सांगा दोन हजार चोवीस ला तुम्हाला achalpurचा आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल?
बस बच्चू भाऊ.
आपल्याला तुम्हाला?
बबलू भाऊ.
बरं, म्हणजे बघा टफ फाईट होती इथं खूपच. बबलू भाऊ अं, आणि हे दोघेही म्हणतात. सांगा सांगा. हा, बच्चू भाऊ.
बच्चे भाऊ.
बरं, असं का बरं?
बच्चे भाऊ.
बच्चू भाऊच बघतो. चालतंय. बघा, हे असा सगळा विषय आहे. achalpurमध्ये सध्या तरी अं, achalpurमध्ये सध्या तरी बघायला भेटते की बच्चू भाऊ कडू यांच्या बाजूने काही लोक बोलतायत, बच्चू भाऊंच्या विरोधामध्ये काही लोक बोलतायत. यंदा वातावरण तसं फिफ्टी फिफ्टी आहे असं म्हणता येणार नाही, सेव्हन्टी थर्टी.